जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या एप्रिल महिन्यापासून तापमानाचा पारा हा चाळीस अंशाच्या पुढे सरकला असून त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नंदुरबार जिल्ह्यात वाढत्या उष्णतेच्या तापमानाचा परिणाम जनजीवनावर होऊ नये व तातडीची उपाययोजना म्हणून नंदुरबार जिल्हा रुग्णालय व जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्यातर्फे नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उष्माघात कक्ष उभारण्यात आले असून त्या उष्माघात कक्षाचा लाभ सर्वसामान्य जनतेने घ्यावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एप्रिल व मे हीट हा आता जवळपास चव्वेचाळीस अंशाच्या देखील पुढे सरकला असून त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात उष्माघाताचे एक दोन बळी वगळता अद्याप तरी कोणत्याही प्रकारची घटना समोर आली नसून जिल्हा प्रशासनाच्या सतर्कतेमुळे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमार्फत उभारण्यात आलेल्या उष्माघात कक्षांच्या मार्फत उष्माघातापासून वाचण्यासाठी आरोग्य विभागाने योग्य ती आवश्यक यंत्रणा कार्यान्वित केली असून त्या अनुषंगाने सर्वत्र उष्माघातापासून बाधित होणाऱ्या नागरिकांची प्रशासनाकडून काळजी घेतली जात आहे. तर नंदुरबार जिल्ह्यासह शहरात अंगाची लाही लाही करणाऱ्या कडक अशा तापमानामुळे सामान्य नागरिकांचे रस्त्यावर फिरणे देखील जिकरीचे झाले आहे. डोक्यावर चव्वेचाळीस डिग्री तापमानाचा सूर्याचा ताप, तर शहरातील डांबरी व कॉन्क्रीट रस्त्यांमुळे तापमानात अधिकच भर पडत असून त्यातच ऐन दुपारच्या वेळेत वरून आणि खालून दोघेही बाजूने तापमान हे आवाक्याच्या बाहेर गेले असल्याने समोरून येणारी हवा देखील ही अत्यंत उष्ण असल्याने याचा परिणाम सर्वसामान्य जनजीवनावर होत असतानाचा दिसून येत आहे. तर नंदुरबार शहरातील शीतपेयांचे दुकानेही अत्यावश्यक कामासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना कुठेतरी या वाढत्या तापमानात दिलासादायक ठरू पाहत आहे. एकंदरीतच नंदुरबार शहरात वाढत्या तापमानामुळे नागरिकांकडून शीतपेय दुकानांवर वाढती गर्दी होत असतानाचे दिसून येत आहे. तर बरेचसे नागरिक हे सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान अत्यावश्यक सेवा वगळता कोणत्याही कामासाठी रस्त्यावर फिरत नसतानाचे दिसून येत आहे. नंदुरबार शहरातील गजबजलेला परिसर देखील दुपारी बारा ते चार या दरम्यान ओसाड पडलेला दिसून येत आहे. नंदुरबार शहरातील हाट दरवाजा परिसर, नेहरू चौक परिसर, गांधी पुतळा परिसर, मंगल बाजार परिसर, धुळे चौफुली परिसर, अंधारी चौक परिसर, बस स्थानक परिसर या भागात देखील या कालावधीत नागरिकांची तुरळक वर्दळ बघावयास सध्या मिळत आहे. एकंदरीतच या वाढत्या तापमानाचा परिणाम सर्वसामान्य जनजीवनावर झालेला दिसून येत आहे. जिल्हा प्रशासनाकडून अत्यावश्यक काम असल्यासच नागरिकांनी बाहेर पडावे, अन्यथा जिल्ह्यात वाढत्या तापमानाचा पारा पाहता कोणीही या चव्वेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाच्या सानिध्यातून दूर राहावे.
असे आवाहन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात तसेच जिल्ह्यातील अन्य रुग्णालयांमध्ये उष्माघात कक्षाची निर्मिती करण्यात आली असून, नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्षात सुमारे वीस खाटांचे स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आले आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात देखील पाच खाटांचे उष्माघात कक्ष तयार करण्यात आले आहे व त्यासाठी लागणाऱ्या आवश्यक सर्व बाबी नंदुरबार जिल्हा आरोग्य विभागाच्या प्रशासनाकडून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यात उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी घ्यावयाची अत्यावश्यक काळजी, तसेच नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा हा चाळीस अंशाच्या वर असल्याने त्यावर नागरिकांनी घ्यावयाची काळजी व त्या काळात कोणीही नागरिकांनी कितीही अत्यंत महत्त्वाचे काम असल्यास बाहेर पडू नये किंवा अत्यावश्यक वाटल्यास योग्य ती उपाययोजना करूनच बाहेर पडावे. नागरिकांनी शक्यतोवर बाहेर पडताना श्वेतवस्त्र, टोपी, रुमाल, गॉगल, अन्य उन्हापासून संरक्षण करणाऱ्या वस्तूंचा वापर करावा. तसेच सोबत पाण्याची बाटली अथवा एस एनर्जी ड्रिंक सोबत बाळगावे, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.